वा वा वा, मजा आ गया. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललोय सगळे मित्र मिळून फिरायला. तर माझ्यासोबत आहे प्रशांत दादा, आंबो मॅन, ज्याचे टी शर्ट तुम्ही बघितले असाल, आपण आंगणेवाडीच्या जत्रेसाठी घातले होते.
नमस्कार.
तर सगळे मित्र आहेत, बरेचसे मित्र अजून यायचे बाकी आहेत. तर लकी दादाच्या इकडे आता आपण आहोत, भद्रकाली मंदिरच्या इथे, आणि दर्शन घेतलं आणि आता आपण चाललोय पुढे. कुठे जायचं?
निवतीला.
निवतीला जायचं आहे. पुढचा प्लॅन नक्की माहीत नाही काय करायचं आहे ते, पण धमाल येणार आहे, आपले सगळे मित्र असणार आहेत. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. चला भाई, आता आपण निघतोय. प्रतीक घाडीगावकर, <laughs> समाधान यादव, बायग्या, आंबो मॅन मगाशी बघितलात, आणि अभिझोन अभिषेक. चला लकी दादा, आपल्या कुठे जायचं?
येस, आपल्याला जायचं आहे निवतीला एका रिसॉर्टमध्ये. त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलेलं आहे आणि आपण सगळे क्रिएटर तसेही आज एकत्र भेटणार होतो.
अच्छा, हो,
तर एक संधी आणि एक चांगला बीच रिसॉर्ट आहे निवती किल्ले, किल्ले निवती नाही, निवती बंदर इथे आहे.
ओके,
ते डिटेल तर सगळ्यांना कळतीलच व्हिडिओमध्ये.
पुढे जाऊन. ओके, चला आपण बाईक घेतोय. लकी दादा आणि बाकीचे कारने येत आहेत. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे Dolphin Resort Nivati beach. Gauri पण आहे आपल्यासोबत. गौरी आहे लकी दादाची वाईफ,
स्कुबा डुबा do घालणार आहे मी, स्कुबा डुबा do.
<laughs> Ankita वहिनी आहे, लकी दादा, दिवेश, योगेंद्र दादा, वहिनी, सगळेजण आहेत. हा चला बघूया आता काय काय मजा करतायत ते. आतमध्ये जाऊया. वरती आता रूममध्ये चाललोय आणि रूमच्या बाहेर आल्यावर लगेच इकडे समंदर.
Good morning.
तर मित्रांनो, रूममध्ये पोहोचलोय. सगळेजण आधीच आले, सामान वगैरे ठेवलंय. आणि रूम बघा, सुंदर अशी रूम आहे. खूप मोठा असा बेड आहे. या साईडला कबर्ड, या साईडला टॉयलेट बाथरूम. हा बघा. तर आज रात्री आपल्याला इथेच थांबायचं आहे. आपले बरेचसे मित्रसुद्धा येत आहेत अजून पण, आणि फुल धमाल करणार आहोत. तर पुढे तुम्हाला समजेल की कशा प्रकारे काय काय चालू आहे. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहे चैतन्य दादा, चैतन्य मेतर, ज्यांचं हे रिसॉर्ट आहे डॉल्फिन रिसॉर्ट.
तर तुमच्या रिसॉर्टबद्दल थोडंसं सांग ना, काय काय फॅसिलिटीज वगैरे आहेत ते.
नमस्कार, माझं नाव चैतन्य मेहतर. आमच्या इथे AC non AC room बीचवरच available आहेत या ठिकाणी.
येस,
आणि आमच्या इथे वॉटर स्पोर्ट्स पण अवेलेबल आहेत.
ओके,
म्हणजे तुम्ही आल्यानंतर म्हणजे तुम्हाला बीचवर वाळू वगैरे आहे खेळायला वगैरे. इथे रॉक्स आहेत, निवती रॉक्स, ते पण तुम्ही पाहू शकता.
बरोबर.
आणि आमच्या इथे वॉटर स्पोर्ट पण तुम्हाला आम्ही अवेलेबल करून दिलेले आहे.
अच्छा,
म्हणजे आल्यानंतर फिरल्यासारखं वाटायला पाहिजे तुम्हाला.
ओके. आणि जर कोणाला इकडे यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकशील?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9423488167. यावर तुम्ही कॉल करून नक्की या.
ओके, तर नक्की इकडे या. बाजूलाच इकडे समुद्र एकदम जवळ. तर आम्ही तर मजा करणार आहोत, पुढे तुम्हाला समजेलच. Thank you दादा.
Thank you.
चला आता जेवायला आलोय. लोकेशन बघा, इथे जेवायचं आहे आणि त्याच्याबरोबर बाजूला समुद्र. वाह, मजा येणार आहे. आजची रात्र आपल्याला इकडेच थांबायचं आहे. संध्याकाळी मस्त व्ह्यू दिसणार आहे. चला जेवून घेऊया. येत आहेत सगळे. जेवण आलंय सगळ्यांचं.
एक चपाती भूमिका राहिली.
मच्छी फ्राय,
थांब ना, थांब.
वा. बांगडो हा खयचो मासो हा?
वाटतो तर बांगडो बांगडो.
बांगडो, बांगडो हा. इकडे मोठी मोठी कापावत.
फोटो काढू.
त्याचा फोटो मस्त आहे. तो असा प्लेट घेऊन गेला आणि
चला जेवून झालंय आणि आता थोडा आराम करायचा आहे. आणि 5 वाजता आपल्याला या साईडला जायचंय समुद्रात. आता ऊन खूप आहे, चला थोडा आराम करूया, नंतर भेटूया. तर मित्रांनो संध्याकाळचे 5:30 वाजले आहेत आणि आता आपण आलोय बीच वरती. तर बघूया, आंघोळ करायचा विचार आहे. सगळेजण उतरले तर नक्की आपण आंघोळ करणार आहोत. चला जरा बीच फिरूया. योगेंद्र दादाने पण ड्रोन आणलाय.
मला येतं उडवून.
गरिबांचा ड्रोन.
<laughs> Mini 2, DJI mini 2.
नाही, मिनिटू.
Yes. चला आता आपल्याला आंघोळ करायला उतरायचंय. तिकडे सगळेजण आता पाण्यात उतरलोय, मजा करायची आहे. गौरी पण आहे आणि आपले बाकीचे सगळे मित्र आहेत.
मी पण चिल्लर पार्टी असल्यामुळे यांच्यासोबत मजा करते.
काय चिल्लर पार्टीमध्ये?
पण चिल्लर पार्टी असल्यामुळे यांच्यासोबत मजा करते, कारण मला
होय, मोठा लाट आला, मोठा लाट आला. हा, ते मोठी लाट आली. सुनामी. चला मित्रांनो, मी पण आता जरा मजा करतो. फोन बाजूला ठेवतो आणि त्या साईडला जातो त्यांच्याकडे. मस्तपैकी पाण्यात डुंबून आलोय.
मस्तपैकी पाण्यात डुंबून
हा, आणि आता आलाय मंदार, हा,
डुंबून आलो, डुंबून डुंबून.
भजी खाणार रे भजी.
आणि श्री.
आता काय प्लॅन?
आता काय, आता बसायचं शांत जाऊन.
<laughs> आंघोळ करायची आधी. संध्याकाळचे 7:30 वाजले आहेत आणि आता मी परत खालती आलोय चहा कॉफी प्यायला. चला, थोडासा चाय पाणी झाल्यानंतर बघूया पुढचा प्लॅन काय आहे ते. आता गेम खेळायचा आहे. कुठला रे हे? कुठचं गेम?
दम शरास.
शपथ घेतो की घ्या बोला.
बघूया आता काय हा.
शपथ घेतो की
जे काय आम्ही गेम करणार तो सच्चे दिल से करणार.
जे काय आम्ही गेम करणार करणार.
सच्चे दिल से
आणि बोला ना आणि पूर्णपणे जिंकण्याचा प्रयत्न करणार.
आणि पूर्णपणे जिंकण्याचा प्रयत्न करणार.
जय हिंद. जय हिंद.
जय भारत. पहिली टीम.
आणि आपल्याला टफ फाईट द्यायची. टफ फाईट म्हणजे आपल्याला जिंकायचंय. आता फक्त ऍक्टिंग चांगली करा आणि पिक्चरची नावं आता ती आपल्याला देतील किंवा कसं काय असणार ते आता बायका तू सांग.
आपण त्यांना असं अवघड नाव द्यायचं म्हणजे खूपच त्यांना माहिती नसेल असं.
मराठी पिक्चर असं वरती असं आणि इंग्लिश असं, ठीक आहे.
हा, मराठीचं वरती.
इंग्लिश पण आहे.
इंग्लिश.
इंग्लिश तर नंतर आपण घेऊ, पण पहिला हिंदी मराठी घेऊया.
इंग्लिश 10 नंतर.
आणि पहिले तर मी ते आता नाव ह्याला सांगणार आहे, तो ऍक्टिंग करून त्यांना सांगणार.
ओके, कानात सांग.
कोपऱ्यात घेऊन जा.
कुठे घेऊन जातोय?
अरे भाई नाही करणार.
बॅट मैदान
बॅट्समन.
बॅट्समन.
झाडू मारतोय.
हा, घरी जा.
अरे तो एक वर्ड तरी क्रॅक होऊ दे.
हा, बरोबर.
5 मिनिटं, 5 मिनिटं.
जेव.
जेवण, बाउंड्री,
मैदान.
नाही माझ्याकडे.
हा.
हा हा, चल चल चल. जेवण जेवण.
आई गं.
कुठे जेवलेलो? अजून जेवणाला अजून काय बोलतात?
DY Patil.
शेवटचे 10 सेकंद.
जेवायच्या आधी काय करतो? जेवायच्या नाश्ता करतो. ब्रेकफास्ट, ब्रेकफास्ट, कांदे पोहे.
अरे.
अरे शिरा, उपमा,
उपमा.
वडा, अरे अरे नाश्ता ऑमलेट, ऑमलेट. सकाळी मी काय खाल्लं? उपमा. काय खाल्लं आठवा. वडा, पाव,
10 मिनिट नाही, 10 मिनिट.
संपला, संपलो टाइम संपला.
आधी.
मूवीचं नाव काय होता?
लंडन मिसळ नाव होता मूवीचा.
लंडन मिसळ. नाही योग त्यांका हरले.
आणि असं मालवणी इंडियन हरलेली आहे पहिल्याच डावामध्ये.
+1.1.1.
मालवणी.
ते माईक लावतो. हा.
हा, हिंदी आहे.
हिंदी, हिंदी.
किती शब्द आहेत म्हणजे?
इकडे तोंड कर रे.
थांब, पाच काय किती म्हणते?
टाइम लावा.
पाच शब्द.
पाच शब्द.
पाच शब्द.
नदी, रस्ता, पाट, कमान, हा, पूल, ब्रिज, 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 हा.
ब्रिज.
हा, ब्रिज.
मर्डर, मेला, लटकना.
हा.
हा.
लट लाश.
लाश. कुठला शब्द आहे? कुठला शब्द आहे?
मगाशी चौथाच होतो ना रे.
तोंड बंद कर रे.
Second is
bridge, bridge, लाश.
ब्रिज, लटकना.
लटक गई, ब्रिज, लाश.
लाश, लटकना.
हा, लाश.
Peg, peg, Howrah.
Peg.
Bridge, peg, peg, लाश.
पे लाश.
हावड़ा ब्रिज पे लाश.
हावरा ब्रिज पे लाश, हावरा ब्रिज पे लटकी लाश.
ब्रिज पे लाश लटक गई.
हावड़ा लटकी लाश.
हावरा ब्रिज पे
हा, हावड़ा ब्रिज पे लटकी लाश. बाप रे, एक नंबर भाई, एक नंबर. तर गेम खेळून झालाय आणि आता योगेंद्र दादा आणि मी चाललोय किनाऱ्यावरती काहीतरी.
दिसतो अंधारात, अंधार जरा. आता दिसलं काय?
हा? हा, आता दिसलं.
आता उजेड लावला पाहिजे.
आम्ही आता काहीतरी मासे वगैरे दिसत आहेत का बघायला चाललोय. खेकडे बघा. हा काय बो.
अरे या.
खेकड्यांची टोळी.
पकडू पकडू.
भेटत भेटत भेटत. हे वेगळ्या प्रकारचे खेकडे आहेत. हे खात नाही ना? हे खात नाही. किती आहेत बघा. भारीच.
जत्रा भरली.
जत्रा आहे खेकड्यांची. रात्रीचं जेवण आहे वडे सागोती.
वडे सागोती, भात आणि सोलकढी.
Yes. आणि नवीन जॉईन झाले आहेत तुषार.
टाक टाक टाक, काहीतरी टाक, लवकर टाक. एकदम अप्रतिम असं जेवण आहे.
रोहित, बंटी.
थांब जरा, काय करतोय?
मगाशी होतो. सिद्धेश नवीन जॉईन झाले. आकाश, आकाश सकपाळ आणि ऋत्विक धुरी नवीन जॉईन झाले. चला, जेवण घ्यायचंय. सकाळी भेटूया. होय, चला, आता आपण डायरेक्ट सकाळी भेटूया. सकाळचे 8:30 वाजलेत आणि सगळेजण उठून रेडी झालेत. आता आपल्याला जायचं आहे म्हातारीची चूळ बघायला, लाईट हाऊसच्या तिकडे, Nivati lighthouse. चहा वगैरे चालू आहे, चहा बटर.
हे बघा तुषार.
चहा आणि बटर सकाळी सकाळी खायचा, खूप छान, खूप मस्त. अमोल सरांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा त्यांचं चॅनल.
चला, या साईडला वॉटर स्पोर्ट्स रेडी करतायत. तिकडून आल्यावरती आपल्याला वॉटर स्पोर्ट्स करायचे, धमाल येणार आहे. सकाळचा नाश्ता आलाय, उसळ पाव.
तू घेतला बस ना.
नाही घेतोय, होय, उसळ पाव. आणि छोट्यांसाठी घावणे चटणी. तर हे खाऊन झाल्यानंतर आपल्याला समुद्रात जायचंय. दादाचं हा म्हातारी ब्रश करते.
म्हातारी ब्रश करते तोपर्यंत आम्ही नाश्ता करतो, मग ती चूळ मारेल.
दादाचं गॉगल भारी आहे, गॉगल एक नंबर आहे. उसळ पाव होता पण आता त्याची मिसळ झाली आहे,
उसळच आहे चण्याची उसळ.
म्हणजे मगाशी हे नाही होतं.
मगाशी आपण मिसळ सांगितलेला.
अच्छा ओके, पण मगाशी फरसाण वगैरे नाही होतं, आता फरसाण आणि कांदा आला.
आता ती झाली. मगाशी मटणाचा कालान वाटत होता.
हा. <laughs> चला खाऊन घेऊया. चला आता आपण चाललोय बोट राईडसाठी. बोटने जायचंय लाईट हाऊसच्या इकडे. सगळे ब्लॉगर रेडी, सेफ्टी फर्स्ट. सर्वांनी लाईफ जॅकेट घातलंय. <laughs> चला आतमध्ये जायचंय, खूप आतमध्ये. ऋत्विक तुरी लागता बटना. <laughs> Commando ready. अरे काय ह्याला चाललाय काय? <laughs> हाय ग. चला <laughs> फुल धमाल. पहिली बोट निघाली आहे. अर्धे त्या बोटमध्ये, अर्धे आपण दुसऱ्या बोटमध्ये. <laughs>
प्यार की कश्ती में
चला आपली बोट आली.
आपल्याला किती कॅमेरे लागले? असं नसतं भाई, असं नसतं काय बघ.
हा खिचो. चला बोटमध्ये.
मध्ये गोडवाले निवतीला मी असतान, बोट मध्ये बसतान, लाईट हाऊसला जातान, परत येतान ना.
जमला जमला, चल चल.
<laughs> येतान येतान.
वाजवा तुम्ही.
हा
आणि कधी काही झालं तरी पाण्यात उडी मारा, पाण्यात उडी मारा.
हा हा ओके.
ओके.
चलो
हा <laughs> मोरया मोरया.
या बोटिंग मध्ये आम्ही बंपर राईड पण देतोय, घ्या आता.
<laughs> डुम.
उडवलं की बघ.
सागर आणि नाविका.
सागर आणि नाविकामध्ये.
उडी मारायला तयारी करते ती.
फायनली आपल्याला dolphins दिसलेत. हे बघा, झुंड आहे झुंड.
हो.
वाव. तुषार, त्यांना सांग आपण काय बघितलं.
भेटलेत आम्हाला.
आम्ही बघितले आता डॉल्फिन.
मागे रवले.
कुठे होते?
हा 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 हा, पुरे पुरे पुरे.
आम्हाला
हा हा, नाही बघायचं आहे आम्हाला.
नाही नाही नाही, व्हिडिओ नको, व्हिडिओ नको.
व्हिडिओ कौतुक आम्हाला नको.
अरे बाय बाय, शपथ.
गेला
सुपरमॅन चाललाय आपला.
सुपरमॅन गेला.
हे दुसरं डॉल्फिन
हा घाबरत नाही पप्पा खाली गेला तर.
काय नाही.
त्यांनी कॅमेरा पण घेऊन गेलेत ते. अबो इथे, अबो इथे, अबो अबो लक्ष दे, इथे कुठेतरी आहे.
लक्ष दे कोणाला ते बघ.
अबो इथे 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 इथे, अबो इथे इथे कुठेतरी इथे.
डॉल्फिन. तुषार, एका पकड ना.
हे बघ, हे बघ इकडे, हे बघ समोर, हे बघ,
हे बघ इथे पण आहे, इथे पण आहे.
हा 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 हा,
हे बघ इकडे,
थांब अजून पुढे घे, पुढे पुढे घे, पुढे घे.
लवकर लवकर. ते बाबा सांगितलं ना इकडे पण आहे.
तुषार पकड.
त्यांना वाटलं आपण शिकारी आहे.
हे बघ, हे बघ, आयुष्य गाव.
हा
ओ हा हा हा, लेफ्टने
ते पळतात.
तुषार बघ बारीक नजरेन बघता.
घ्या. ओ अरे हे खूप जवळ आहे.
क्या बात है.
वा वा वा, मजा आ गया.
ओ क्या बात है.
Thank you, thank you.
Thank you Superman.
Thank you. हा तुमची माणुसकी आवड गेली.
अरे भाग गए.
माहे डॉल्फिन, डॉल्फिन
हा
मला
डॉल्फिन काय गए?
डॉल्फिन पप्पा आहे.
तिकडे गेले काय? मागे मागे तिकडे बघ.
ए, मागे मागे.
मागे सरळ जा, सरळ जा, सरळ. ते बघ.
योगेंद्र दादाने डाईव्ह मारली होती. फुटेज त्याचे आता गोप्रो मध्ये असतील, माहित नाही दिसले की नाही दिसले,
मध्ये नाही नाही नाही, लांब होतो खूप.
पण खूप जवळ होतो तू नंतर. नेक्स्ट.
माहित नाही, बघेल लागतील आल्यात की नाही, आता गेल्यावरच कळणार.
ओके चलो, आपली दुसरी टीम ओव्हरटेक मारा. हे! हे! आक्रमण. तर फायनली आता आपण येऊन पोचलोय Nivati lighthouse.
So ती आहे म्हातारीची चूळ. स्पेसिफिक त्याला म्हातारी चूळ असं म्हणतात. हे आहे ओल्ड lighthouse आणि हे आहे नवीन lighthouse जे आता बांधलंय.
ओके, येस, हे नवीन,
हे जरा मागे या.
हा नवीन lighthouse.
आणि तिथे म्हातारी चूळ पण आहे. हा नवीन lighthouse.
ओके
प्लस इकडे एक पक्षी आहे जो त्याच्या लाळेपासनं अत्तर आणि मेडिसिन्स बनवले जातात.
ओके.
तो ह्या केव मध्ये असतो. इकडे आधी एक संशोधक बाई इकडे राहिलेली आहे. तिने 2 दिवस राहून इथे सगळा रिसर्च केलाय, त्यावर हे सगळं कळालंय.
ओके. ही गुफा आहे.
हा, ही गुफा आहे.
ओके. आणि ती बघा त्या साईडला म्हातारीची चूळ. बघूया आता पुढे जाऊन. इकडे भिजतलो.
ब्लडी बुढिया.
हो
तुमचा फोटो काढा, व्हिडिओ काढा.
हो,
चला बाबा, भिजायचं नाही.
म्हातारीची चूळ.
आणि ही आहे म्हातारीची चूळ.
येस.
आकाशात फालतूगिरी केलं मग.
हो, त्या दिवशी आम्ही गेलो ना तेव्हा अजिबात ती हा होय ना. गौरी दीदी, गौरी ताई
ए नो, <laughs>
नाही, पाणी पी.
खारा पाणी पी थोडा. वाव, एक नंबर. कसलं वाटतंय बघा, एक नंबर. पोर्तुगीज कालीन lighthouse. त्या साईडला तिकडे ब्रिटिश कालीन lighthouse.
वरती जाऊन काय नाही रे, फ्लोअर पाण्याचा फ्लोअर आहे ना, बोट आपटलाय.
हा हा हा. आत्ता आपल्याला या दोन खडकांच्या मधून जायचंय. इकडे बघ कसला दिसता भारी. हो, एक नंबर, मस्त. वन मोर टाइम. परत एकदा आपण चाललोय त्या दोन खडकांच्या मधून. एक नंबर वाटतंय.
अशा प्रकारे आम्ही आलेलो आहोत आणि
नौका विहार करून
आता आम्ही
समुद्र सफारी करून आम्ही आलोय परत एकदा निवतीत.
आणि ही आहे नदी आणि ह्याचा होतो इकडे संगम.
आणि हा आहे नदीचा संगम
संगम. कुठली नदी आहे?
इकडे संगम होतो.
जिकडनं आपण निघालो होतो.
ही नदी माहित नाही, ही निवतीची नदी आहे.
बॅक टू पॅव्हेलियन आपण आलोय. सगळा समुद्र फिरून मस्त छान.
बोट राईड करून आलोय आणि आता आपल्याला वॉटर स्पोर्ट्स करायचे आहेत. सगळेजण रेडी? चला बघा, सगळेजण रेडी झाले त्या साईडला.
सो हॅलो, आता इकडे लाईव्ह एक्सपिरियन्स करतोय आम्ही.
येस.
सगळं बंपर राईड वगैरे सगळं आहे, प्लस जस्की पण आता मी लाईव्ह एक्सपिरियन्स करणार आहे पहिल्यांदा.
हो.
So to be continue.
आणि या मालकीन आहेत. नाव कसं तुमचं?
Pari Pari Metar.
Okay, आता जेट स्की. हे बघा, ही राईड पण आहे. हे का काय बोलतात रे, काय जम्पिंग बलून. <laughs> तर हे बघा, माऊली वॉटर स्पोर्ट्स. आम्ही तर मजा करणार आहोत. तुम्हाला जर मजा करायची असेल अशा प्रकारे तर नक्की तुम्ही इकडे या. कॉन्टॅक्ट डिटेल्स मी तुम्हाला खालती स्क्रीनवरती देतोय. तर मित्रांनो, फुल धमाल जेट स्की चालू झाली आहे. ऋतिक <laughs> मला भिजवलं ना माका. तू नाहीत नाही हा गौरी, धूम मचाले.
अमोल रेडी? अमोल रेडी काय?
तरंग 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 तरंग.
हळू हळू हळू.
पाणी मजा आली.
काय मग कसं वाटलं amol sawant, कसं वाटलं करून?
घासकन पाडवल्याने जरा नाका तोंडात पाणी गेला.
सो आता आम्ही बनाना राईड मध्ये बसलोय आणि तेही एकदम अमेझिंग होत.
येस, जाम मजा आली.
छान.
हे बघा,
सो तुम्ही नक्की या ट्राय करायला.
येस.
You must visit.
तुषार पहिल्यांदा बसत. यस. <laughs> बघूया काय होतंय. लवकर जा, लवकर जा. तुषार चाललाय. कसला गेला बघा. आता याच्यानंतर आपल्याला ट्राय करायचंय. कैसा लगा?
भारी कुर्ल्यातलो रायडर होतो, कुर्ल्यातलो रायडर होतो.
हा एक नंबर, खतरनाक. सगळ्यांनी राईड केली आणि फुल धमाल. कालपासून आपण इकडे आहोत आणि फुल धमाल करतोय. एक नंबर एक्सपिरियन्स होता. सकाळी आपण Nivati lighthouse पण बघितला, त्याच्यानंतर ही वॉटर स्पोर्ट्स. हे काय चालू आहे? <laughs> नको. तर मित्रांनो आताच आपण वॉटर स्पोर्ट्स केले, खूप मजा आली. कालपासून आपण इकडे चैतन्य दादाच्या डॉल्फिन रिसॉर्टला आहोत. फुल धमाल आहे. तर सकाळी आपण लाईट हाऊसला गेलो, तिकडे पण खूप मजा आली. तर इकडे कोणाला यायचं असेल आणि बाकीच्या सोयी कशा आहेत त्या सांगशील, जेवणाचं वगैरे.
इथे माझं बीचला लागूनच हॉटेल आहे, आपण तिकडे पहा तिकडे, आणि बीचवर बसून वगैरे तुम्ही जेवणाचा आनंद वगैरे घेऊ शकता.
येस येस
त्याच्यासोबतच मी इन्व्हाइट वॉटर स्पोर्ट्स सुद्धा केलेले आहेत.
येस
माऊली वॉटर स्पोर्ट्स तुम्हाला.
येस. खाली कॉन्टॅक्ट नंबर आला असेल, त्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही इकडे येऊ शकता आणि आनंद लुटू शकता. बाजूलाच बीच आहे, त्यामुळे आंघोळ वगैरे करू शकता. पूर्ण सेफ आहे, जास्त खोल पण नाही आहे. पुढेपर्यंत आम्ही गेलो तिथपर्यंत कमी पाणी आहे. कोळीन याला ओळखा,
तर मंडळी, आपलं आता नेक्स्ट प्लॅन असा, मोठं दिसतंय रे.
मिस्टर स्टॉर्म. चला बाय बाय. आता कधी भेटतलास?
गोटीवर गेम कधी असा तेव्हा.
हा? <laughs>
<laughs> काय होता, कसला टीमचं नाव काय होता?
गोटी सोडा.
गोटी सोडा.
मिस्टर स्टॉर्म इकडे स्कार्फ बांधताना पुण्यावरून शिकून आले.
7 करोडची.
<laughs>
यूट्यूब पे देख के सीख रहा था पर जम नहीं रहा है. हे अमोल, काय होता आपल्या टीमचं नाव काय होता?
आपल्या काहीतरी गोटी सोडा काहीतरी होता.
आणि 7 करोड वाली टीम होती आपली.
हा, 7 करोड आणि जिंकलो आपण. <laughs> चला, सगळेजणच निघतोय आता. योगेंद्र दादा डायरेक्ट मुंबईला जाणार आज. <laughs> चलो बाय. तू नाही दिसत. <laughs>
बाय. आम्ही येतो आता.
तुम्ही पण येताय ना त्या साईडला? पण मी दुसऱ्या साईडने जाणार आहे, तुम्हाला नाही भेटणार आहे. हां.
वहिनीला घेऊन नाही आलास नेक्स्ट टाइम. वहिनी, जर तुम्ही हा ब्लॉग बघताय तर तुम्ही या.
येस.
नेक्स्ट टाइम पक्का, प्रॉमिस.
आधी तू ये घरी आमच्या, येलच नाही.
मी येणार, मी मे महिन्यात येणार बोलले तुला मी.
ओके, डन.
बंटीनी आणलं तर.
नाही, तू माका फोन कर. <laughs> हां, आणि दिवेश,
तू येशील घ्यायला?
चल बाय.
भेटू लवकरच. तू पण ये तिच्यासोबत.
हा,
ओके, चलो.
वहिनीला आण भेटायला.
येस, विदाई का टाइम आ गया है. <laughs> सगळेजण चाललोय आता घरी. हे मुंबईला आणि मी माझ्या घरी. चलो. तर मित्रांनो, घरी पोहोचलो आहे. 2 दिवस आपण निवतीमध्ये होतो. निवतीमध्ये डॉल्फिन रिसॉर्टला सगळे मित्र होते आणि फुल धमाल केली आम्ही. तुम्ही बघितलं असाल, आपण वॉटर स्पोर्ट्स केले, Nivati lighthouse बघितला. तुम्हाला पण अशा प्रकारे सगळी मजा करायची असेल तर नक्की डॉल्फिन रिसॉर्टला कॉन्टॅक्ट करा. त्यांची कॉन्टॅक्ट डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आणि स्क्रीनवरती पण तुम्हाला दिसत असतील. तर डॉल्फिन रिसॉर्ट नक्की कुठे आहे त्याची गुगल मॅपची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. नक्की दादाला कॉन्टॅक्ट करा आणि ही सगळी मजा करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.